नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे जेजुरी येथून. जेजुरीत आज महाशिवरात्रीनिमित्त गुप्तलिंगाचे दर्शन. मंदिराच्या शिखरातील गुप्तलिंग भाविकांच्या दर्शनासाठी करण्यात आले खुले. तर आज गडावर हजारो भाविकांची गर्दी. अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत आणि बहुजनांचा लोकदेव असलेल्या पुणे जिल्ह्यातील जेजुरीच्या खंडोबा गडावर आज महाशिवरात्री उत्साहात साजरी केली जाते. आजच्या दिवशी मंदिराच्या शिखरामध्ये असलेले गुप्तलिंग भाविकांच्या दर्शनासाठी खुले करण्यात येते. मंदिरात असलेली ही गुप्तलिंगे वर्षातून एकदाच भाविकांना दर्शनासाठी खुली केली जातात. त्यामुळे यावेळी दर्शनासाठी भाविक मोठी गर्दी करत असतात. आज देखील जेजुरीच्या खंडोबा गडावर भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. भूलोक, पाताळलोक आणि स्वर्गलोकेच्या महादेवाचं दर्शन आजच्या दिवशी होत असल्याची भावना लोकांची आहे. त्यामुळे आजच्या रात्री बारा वाजल्यापासूनच लोकांनी जेजुरी गडावर दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. रात्री बारा वाजता शिखरातील मंदिराचे दरवाजे उघडण्यात आले आणि यानंतर दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. सालाबादप्रमाणे भाविक भक्तांसाठी श्री खंडोबा मंदिरातील महाशिवरात्रीचे पूजेचे मानकरी सोनवणे, वास्कर, महाजन यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. तर पुजारी, सेवेकरी, विश्वस्त मंडळ व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये ही महापूजा पार पडली. त्रिलोक दर्शन पहाटे तीन वाजल्यापासून सुरू करण्यात आले असून भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. यावेळी देवसंस्थांचे प्रमुख विश्वस्त अभिजित देवकाते, विश्वस्त ॲडव्होकेट विश्वास पानसे, ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, ॲडव्होकेट राजेंद्र खेडेकर, मंगेश घोरे आदी विश्वस्त उपस्थित होते. भाविक भक्तांसाठी देवसंस्थांच्या वतीने खिचडीच्या प्रसादाचं वाटप सुरू करण्यात आले. हा खिचडीचा प्रसाद भक्तांसाठी दिवसभर सुरू राहणार असल्याची माहिती देवसंस्थांच्या वतीनं देण्यात आली.